हे दादा बिना कुठं राहिले काय माहिती. त्यांना माहिती आहे ना मला कॉलेजला जायला उशीर होतो, मुद्दाम उशीर करते का काय ते कळत नाही त्यांना. येताना इतकेच ठेसणं लागत ना, कोणी ना कोणी भेटतच राहतो नुसतं. आता कुठून आता काय माहिती कधी येते. इथं फोन घरी चार्जिंग लावून जाईल.
पुरीला कॉलेजला जायला टाइम झाला असेल, वाट पाहत बसली असेल. हां, ही काय बाहेरच बसली या, चांगले बॅग बिग आवरून बसली आहे.
ते खालच्या घरी दिसा ना.
काय करतेस?
पहा तुम्ही दादा,
काय झालं?
मी इकडेच पाहू राहिले.
हां, तिकडे बघत बस. का बरं?
अहो मला जायचंय ना.
मला माहिती आहे की तुला जायचंय.
हा मग
मग आलोय ना टायमात.
कशाच्या टायमात? तुम्हीच माहीतच घरी टाइमपास लागेल तेवढा करीता, मग कॉलेजला जायला उशीर होतो.
माझ्यामुळे उशीर होतो का?
हा मग काय.
तुझा ड्रेस कुठे आहे?
कोणता ड्रेस?
ही काय आहे साडी?
कॉलेजचा ड्रेस तो धुतला मी.
हा, आणि साडीची काय भानगड आहे आज?
आज टीचर डे ना कॉलेजमध्ये,
चांगलं आहे.
मग मी ना ते तासकर मॅडम झाली.
तासकर मॅडम झाली का तू?
हा.
मग आज काय शाळेत मॅडम होणार आहेस का?
शाळेत नाही हो, कॉलेजमध्ये म्हणते मी.
हा, ते कॉलेजमध्ये आम्हाला काय कळतंय ती.
म्हणूनच तुम्ही अशा राहिले अडाणी. बरं द्या मला पैसे लवकर, चला.
पैसे?
हा मग आता काय खाय प्यायला मला तिथं उपाशी राहू का?
हा, पैसे धर, देतो तुला पैसे. तू आहे ना एक नुसती मला पोसायलाच भेटलीस.
दादा
हा धर,
हे काय
घे ना पैसे.
50 रुपयात चहा भेटतो फक्त तिथं.
अगं डबा बिबा घेऊन जा, घरचं खात जा जरा.
दादा मी ना आता ना शाळेत नाही जात डबा न्यायला, कॉलेजला जाते मी.
हा, कॉलेजला जाते चांगलं मला माहिती आहे.
मग
अगं पण घरचं खाल्लं ना जरा तब्येत होईल. जशी तू कॉलेजला गेलीस ना नुसतं ते बाहेरचं खाऊन खाऊन काय केलंय बघी.
अहो, उलट मी ना डायटिंग वरती. बरं अजून द्या पैसे, इकडं टाइमपास करू राहिले. ती बाई ती सुरभी निघाली.
हा, अजून द्या पैसे.
आले आले थांब. अहो दादा द्या ना लवकर.
बरं ही घे. हा ही घे.
हे काय देऊ राहिले पाहू इकडं.
काय?
हे 500 रुपये द्या, हे धरा तुमचे पैसे. हे 550 रुपये मी घेऊन चालले. आणि हा येताना मला थोडा उशीर होईल, सुलबीन मी आता चालले.
जशी तू कॉलेजला जायला लागलीस ना तसा खर्च लय वाढला आहे.
बरं मी काय म्हणते, पास संपलंय, पासला पैसे भरा. हा बस नेणार नाही तर मला. बरं का, येते मी दादा, जेवण करून घ्या वेळेवर.
हा, हाच पोरगी आहे ना साडी नेसली, पण बघता बघता किती मोठी झाली पोरगी. पोरीचं कुठं तर बघितलं पाहिजे आता मला, तिचं लग्न करून दिलं पाहिजे.
जशी तिची आई सोडून गेली तशी तिला लहानाची मोठी केली. हाताचा पाळणा, नेत्राचा दिवा, शेवटी मुलगी पोटचा गोळा आहे आपल्या. म्हणते स्वयंपाक करून ठेवलाय, जेवण करून घ्या. पोरीला पण बापाची लय काळजी. चला आपण पण दोन घास खाऊन घ्यावं.
काय बाई आजकालचे पोर, हा कोणाचं पोर होतं काय माहिती, ते मला कट मारून गेले. हा बाई गाड्या सुद्धा चालवायचं भान नाही राहत्या पोरायला, कशा आड्या तिड्या गाड्या चालवित्या. हा गंगाराम भाऊ काय करताय?
काय नाही, जरा एक खोडक्या गोळा करून ठेवले.
बाई काय आजकालचे पोरं झाले, काय सांगा तुम्हाला गंगाराम भाऊ.
काय झालं?
हा ते कोणाचं पोर होतं काय माहिती, मला गाडीने कट मारून गेले.
हे पोरं आहेत ना आजची, गाड्याच व्यवस्थित चालवत नाहीत. आईबापांनी गाड्या घेऊन द्यायच्या आणि या पोरांना आहे ना नुसते मस्ती करायच्या. बघा विचारच कधी करत नाहीत, बाबा आपला हातपाय मोडला तर कसं व्हायचं.
काय बाबा काय खरं नाही, जसं नागमोडीने चालत आहे गाड्या नुसत्या त्यांच्या.
कसं आहे, मोठ्या घरची पोरं असतील ती.
काय माहिती कोणाचं होतं ते.
तुम्हाला काय झालं नाही ना?
नाही ना, पण मला कट मारला ना, मी पडले असते ना खड्ड्यामध्ये.
कोणाचं पोरगं होतं काय माहिती आता.
हातात सापडलं तर लय हाणीन मी.
कसं आहे माहिती आहे का, तुम्ही पण आहे ना रस्त्याच्या कडकडनं चालत राहावं.
अहो काडानी चालत होते तरी मला कट मारून गेले ते पोर. अर्चना कुठे तुम्ही खडक्या गोळा करून राहिले?
पोरगी आत्ताच गेली कॉलेजला.
तुमची पोर मला तर काय भेटली नाही रस्त्याने.
हा नाही गेली ती, 15-20 मिनटं झाले तिला जाऊन.
कालची गोष्ट माहिती आहे का तुमच्या पोरीची?
काय?
काल तुमची पोर कॉलेजला जाताना कोणाच्या गाडीवर बसली, तोंडाला स्कार्फ बांधला होता, कोण होतं काय माहिती, त्याच्या गाडी बसून गेली.
माझी पोरगी? अहो माझी पोरगी आहे ना बसनं जाती, गाडीवर कोणाच्या जाणार नाही. आणि मला आहे ना माझ्या पोरीवर विश्वास आहे.
अहो गंगाराम भाऊ तुमची पोर मी काय ओळखीत नाही का हो? हा मी आर्चीला ओळखीत नाही का?
नाही तुम्ही ओळखता की, मी कुठं ना म्हणतोय तुम्ही ओळखत नाही म्हणून.
मग काय त्या पोराच्या गाडी बसली होती, काय मिठ्या मारित होती त्याला, काय त्याच्या गळ्यात हा काम होतं तुम्हाला सांगणं. तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे तर ठेवा, नाही तर नका ठेवू, माझं काही जात नाही बाबा. तुमची पोर बिघडायला लागली हे तुम्हाला सांगायला आले मी. येऊ का मी?
या या. माझी पोरगी बिघडायला लागली म्हणे, पण मला माझ्यापेक्षा माझ्या पोरीवर विश्वास आहे. काय पण येतात आणि सांगून जातात. पण माझी पोरगी कशाला जाईल मोटरसायकलवर? माझ्या पोरीला मस्तपैकी पास काढून दिलाय. आजच ती मला म्हणाली, दादा पास संपल माझा, तुम्ही पैसे भरा म्हणून. हां ती एक बरं झालं डोक्यात आलं, ते पासाचे पैसे भरले पाहिजेत. चला घरात जातो, पैसे घेतो, पहिले पासाचे पैसे भरून येतो.
दादा पण वाट पाहत असन, म्हणशील नाही पोर का व्हायची काय माहिती. आणि आज तर 6:30 झाले मला यायला.
डोक्याचा एक ताप कमी झाला, पुरीचा पास काढून एक आणलाय. हा निवांत झालो बाबा. तंबाखू खालो.
गंगाराम दादा तर इथंच बसेल. काय गंगाराम दादा?
हो काय चाललंय शरद?
काय नाही, इकडं मळ्यात गेलो होतो, तुमची आठवण आली मग आलो.
माझ्याकडे कसं काय येणं केलंस?
आता त्या दिवशी नाही तुमच्याकडून 500 रुपये घेतले होते, तेच द्यायला आलतो.
हा हा हा
तर हे 500 रुपये
तुझा व्यवहार मला पटतो बरं का, म्हणून मी तुला नेहमी पैसे देतो बघ.
त्या दिवशी ना लय अर्जंट लागत होते, त्याच्यामुळे तुमच्याकडून घेतले होते.
हा जाऊ दे, असू दे, बरं झालं. आणि कधी लागलं तर बिंदास मागत जा.
हां हां, तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय सांगायचं?
तुमची ती आरची आहे ना, एक पल्सर गाडी होती, तो पोरगा कोण होता तर काय ओळखीचा नव्हता, त्याच्या गाडीवर दिसली मला बघा, पाठीमागं बसेल होती.
हा शरद, तोंड सांभाळून बोल बरं का.
गंगाराम दादा, अहो आपले संबंध किती जुने, मी तुमच्या पूर्वीविषयी वाईट सांगाल का? माझ्या बहिणीसारखी आहे ती.
हाय तुझ्या बहिणीसारखी, पण तिला एकतर मी पास काढून दिलाय आणि ती कशाला कोणाच्या गाडीवर जाईल?
अहो दादा, हे बा, या माझ्या दोन डोळ्यांनी तिला मी गाडीवर बसताना पाहिलं. हे बा, त्या पोराच्या बा अशा हात होते गळ्यात गळ्यात हात.
गळ्यात हात घालून बसली होती.
हा हा, तो असा रेस करायचा, उलटी काय गाडी करायचा, ती मग अशी पाडायसारखी व्हायची काय, मी सगळं डोळ्यांनी बघितलं.
पोरगं कुठलं होतं ती?
अहो ते नाही ना पाहिलं मी, त्यांनी फार चष्मा बिस्मा लावला होता, दाढी बिडी होती.
हा का?
हां हा बा, माझं काम होतं सांगणं, तुम्हाला सांगितलं. तुम्हाला माझा विश्वास ठेवायचा आहे नाही ठेवायचा तर तुमचा प्रश्न आहे.
नाही पण मला आहे ना शरद, माझ्या पोरीवर माझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे बघ.
बरं ठीक आहे दादा, तुमचा विश्वास आहे ना?
हा
बरं, तुमचा विश्वासाला तडा नाही जाऊ हीच परमेश्वरा माझी प्रार्थना आहे. बरं जाऊ का दादा मी?
हा ये ये तू हा.
येतो.
हा हिला काय भानगड झाली? मगाशी ती एक जण सांगत होती, स्वाती म्हणे तुमची पोरगी गाडीवर गेली, आणि हा शरद पण आता तेच सांगतोय. नाही या कार्टीला ना पहिले घरी येऊ दे, हिच्याकडे बघतोच बराबर मी. काय बाबा या म्हातारपणात काय माझं तोंड काळं करायचा विचार केला का काय? कार्टी नाही या घरी आली ना ती, नाही येस तू तर पहिली घरी, मग सांगतो. आता काय बोलून फायदा आहे माझा तरी.
आज ना दादाला सगळी गंमत सांगते शाळेतली, कॉलेजची. दादामुळे मी शाळेत म्हणते, दादा दादा तिकडे काय करू राहिले?
दादा हो.
हे खोटं बोलल ती स्वातीचं मरू द्या जाऊ द्या, ती खोटं बोलल, पण शरद माझ्याशी आजपर्यंत कधी खोटा बोलला नाही आणि तो बोलणार पण नाही खोटा.
दादा हो. अहो किती आवाज दिली मी तुम्हाला?
का बरं आवाज दिला?
मी तुमची गायछाप. दादा आज ना लय मजा आली कॉलेजमध्ये.
कसली मजा आली मला सांग बरं.
अहो कॉलेजमध्ये माझा नंबर आला, मला स्टेजवर बोलावलं होतं.
हां,
पुष्प नाही का, मला पुष्प देऊन माझा सत्कार केला.
तुझा सत्कार केला का?
हा, तुमचं लय नाव म्हणजे नाव काढीत होते. त्यातनं आपल्या गावचे सरपंच पण होते.
काय म्हणत होते सरपंच?
म्हणे गंगाराम पाटलाच्या पोरीने लय नाव कमवलं म्हणे.
हां,
हा, ते येणार आहे तुम्हाला भेटायला.
येणार आहेत का? ते सगळं जाऊ दे, मरू दे. मला एक सांग, तू कुणाच्या गाडीवर गेली होती आज?
गाडीवर?
हां, मोटरसायकलवर.
कोणाच्या नाही.
खरं बोल बरं का.
खरंच कोणाच्या नाही.
हे बघ, मी आजपर्यंत तुला 5 बोटं लावलेत का?
नाही.
हां,
पण पाच बोटाला मी असं काही केलंच नाही.
मग मला सांग बरं, आज मला दोन दोन माणसांनी सांगितलं की तू गाडीवर मोटरसायकलवर पोराच्या जाती म्हणून.
दोन दोन कोण मी?
हां,
मग आपण पास कशाला काढलं?
मग तुला मी बसचा पास काढून दिलाय ना?
हा.
हां,
अहो पण दादा मी कोणाच्या गाडीवर नाही गेले, तुमच्या गाडीची शपथ. खरंच मम्मीची शपथ, खरंच नाही. आणि नाही, आणि मला सांगा, त्या सुलभी सोबत जाते ना मी, तीच माझी मैत्रीण आहे ना.
खरंच नाही गेले का तू? हां,
मग आम्ही दोघे पाहिजे ना एका गाडीवर. मग तुम्हाला कोण बोललं?
बोलले मला दोघ जण.
कोण पण?
ती स्वाती, तिनं पण मला सांगितलं.
हा
ती नाही का कुठेची स्वाती,
हा हा, तिचं काय ऐकता तुम्ही?
पण तिच्यावर माझा विश्वास नव्हता, मी मनाला पण लावलं नाही.
मग
नंतर शरद आला, शरदनं सुद्धा मला तेच सांगितलं.
अहो दादा आता मला सांगा, मी ज्या कॉलेजमध्ये जाते त्या कॉलेजचे ड्रेस एकच आहे ना?
हाय की?
हा, मग माझ्यासारख्या अनेक पोरी ना दिसणाऱ्या,
हां आहेत.
मग काय संबंध का मी तीच होते म्हणून?
आता तो शरद काय म्हणला माहिती आहे का? म्हणला पाटील, मी तुमच्या पोरीला ओळखत नाही का? मी माझ्या ह्या डोळ्यानं पाहिलं म्हणतो.
अहो पण मग तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलं का?
मी नाही पाहिलं, पण पोरी ह्या पाटलाचं नाव आहे ना गावात चांगलं आहे, माझ्या नावाला काळिंबा फासू नकोस.
मग दादा तुम्हाला आता ना काय सांगू, मला खरंच काही कळेना.
काय झालं?
माझ्या आई असते ना तिने समजून घेतलं असतं.
अगं पण हे
आणि ऐकून घ्या तुम्ही माझं. माझी आई मेली पण मी तरी पण कधी काही बोलले नाही, कारण की तुम्ही आईपेक्षा पण जास्त जीव मला लावला. मी आजपर्यंत कधी चुकीचं पाऊल नाही उचललं आणि तुम्ही माझ्यावर संशय घेऊ राहिले. त्याशिवाय आज माझा सत्कार झाला, मी एवढ्या आनंदाने तुम्हाला सांगू राहिले आणि तुम्ही मला लोकांचं सांगू राहिले.
अगं तुझा सत्कार झाला, मला मनाला चांगलं वाटलं, पण हे ह्यांनी सांगितलेलं काय?
अहो दादा, माझ्यासारख्या अनेक पोरी आहेत त्या कॉलेजमध्ये येणाऱ्या. आणि बरं मी जर तो काय बोलला तुम्हाला सांगा.
अजून म्हणला गळ्यात हात टाकून अशी बसलेली आणि तो पोरगा आहे ना गाडीचा पुढचा चाक आहे ना असं वर उचलायचं.
हा हा, मला सांगा मी काय घालेले?
हा, तू साडीच घातली आज.
हा मग मला त्याच्या गळ्यात हात टाकून बसायला मला कसं जमन? आणि जर तो गाडीवर रेस करतोय तर मग मी मागं पडणार नाही का?
मग तो म्हणत होता ना पडली असती ती पण वाचली.
तुम्ही कशाला लोकांना विश्वास ठेवता दादा? हा तुमचा लोकांना फायदा घेता बरं का तुमच्या भोळ्यापणाचा. ते कसं आहे माहिती आहे का दादा, आता मी जवान झाले, मलाही कळते ती गोष्ट. आता आपल्या मागं पुढं आहे कोणी?
कोण आहे सांग बरं?
तुम्हाला मी आणि मला तुम्ही, त्याच्यामुळे लोकांच्या लय डोळ्यात येतं.
हा,
ती स्वाती ते मला म्हणे मा भावाशी लग्न करते का? तुम्हाला काय सांगू आता, मी तिला म्हणलं अशा काही बी स्वप्न नको पाहू म्हणून.
कधी म्हणली होती अशी?
ती मागच्या हप्त्यात
मग मला सांगायला काय झालेलं तुला?
मी तिला खसकावलं होतं म्हणून मी काय बोलले नाही.
येडी का काय तू? मला पहिले सांगायचं ना.
अहो पण मग आता मी ती बाहेरच्या बाहेर मिटवलं म्हणून मी काय बोलले नाही.
पोरी, लोकांनी सांगितलं म्हणून मी ऐकलं. आणि कसं आहे, ती शरद पण कधी खोटं बोलत नव्हता ग, म्हणून मी त्याच्यावर विश्वास ठेवला. पण नको, तू काळजी करू नकोस, माझा विश्वास आहे तुझ्यावर. काय पण एक लक्षात ठेव, ह्या बापाला आहे ना तोंडाला कधी काळं फासू नकोस. काय
अहो दादा, माझं तसंच करायचं असं ना तर आज मी तुमचं नाव नसतं काढलं शाळेमध्ये.
बरं, काळजी नको करूस. हे बघ, हा तुझा पास आहे ना, पास आणलाय मी आणि डायरेक्ट 6 महिन्याचाच पास आणलाय बघा.
हा मग चालतंय.
हां, आणि तुझा आहे का नाही एखादं चांगला पोरगं बघतो, हां, चांगल्या घरात दारातलं, आणि तुझं लग्न करून देतो.
हा
काय?
तुम्ही कुठेही द्याल ना मी तिथं खाली मान घालूनच संसार करीन. मी कधी तुमचं नाव खाली नाही करणार.
बस बस, मला पण तेवढंच बरं वाटलं बघ. जशी बोललीस ना तशी वाग, ह्या बापाला कधी तडा देऊ नकोस. काय?
मी ना अशी पोरगी होऊन दाखवलं ना का जगातली प्रत्येक पोरगी माझ्यासारखी वागली पाहिजे.
बस बस, मन माझं खुश झालं बघ.
बरं चला ना, मी तुम्हाला दाखवते मला कोणते कोणते फुलं दिले, ते फोटो पण काढले ते मग चला.
बरं चल चल.
दादा सरपंच येणार आपल्या घरी.
हां, येणार आहेत का?
हा तुमची गाठभेट घ्यायला.
बरं बरं, येऊ दे येऊ दे त्यांना.
त्यांना त्याला आनंद झाला होता पाटलाच्या पोरी म्हणल्यावर.
मग पोरगी कुणाची आहे? गंगाराम पाटलाची पोरगी आहे.
हा चला.
हां चल.